गेल्या वर्षी आम्ही सर 80 रुपयांनी खरेदी केली होती, पण ह्या वर्षी आमचा स्वतःचा माल आला, पण यंदा भावच नाही फुलांना.
काय वाटतं आपल्याला, कसं काय यावर्षी एवढं मार्केट घसरलं फुलाचं?
यावर्षी मार्केट घसरलं म्हणजे कसं झालं आहे, पाऊस भरपूर झाला, भरपूर झाल्यामुळं.
नमस्कार, मी राकेश सूर्यवंशी. आपण पाहता LokRaja बातमी समितीची. तर आपण बघतोय की सर्वत्र उद्या लक्ष्मीपूजन आणि दिवाळी पाडवा असल्यामुळे फुलांची मागणी ही मार्केटमध्ये प्रचंड असते. तर त्याच अनुषंगानं आपण आलो आहोत लोहारा शहरामध्ये. तर माझ्यासोबत आहेत फुल विक्रेते. तर आपण त्यांना विचारूया की नेमकं यावर्षी फुलांचे भाव कसा आहे आणि लोकांचा प्रतिसाद कसा मिळतो त्यांना. नमस्कार, नाव सांगा.
मी किरण संजय जाधव, राहणार शिवकरवाडी, फुल उत्पादक शेतकरी आहे मी.
तुम्ही हा व्यवसाय तुम्ही कधीपासून करता, किती वर्षापासून?
आता मी वयाच्या जवळजवळ सर 16 वर्षापासून व्यवसाय करतो हा फुलांचा.
म्हणजे हे तुमचे शेतामधले फुलं आहेत की तुम्ही आणून विकता?
सध्या तर ह्या वर्षी तर शेतातले आहेत, पण गेल्या वर्षी आम्ही विकत आणली होती.
लोक
गेल्या वर्षी आम्ही सर 80 रुपयांनी खरेदी केली होती, पण ह्या वर्षी आमचा स्वतःचा माल आला, पण यंदा भावच नाही फुलांना.
काय वाटतं आपल्याला, कसं काय यावर्षी एवढं मार्केट घसरलं फुलाचं?
यावर्षी मार्केट घसरलं म्हणजे कसं झालं आहे, पाऊस भरपूर झाला, भरपूर झाल्यामुळं थोडं दसऱ्याला माल कमी आला पावसात, म्हणजे वाढवायला. पण पाऊस जसा जसा बंद होईल तसं झाडांना माल वगैरे भरपूर लागला, त्यामुळे उत्पन्नात वाढ झाली. उत्पन्नात वाढ झाली त्यामध्ये कसं झालं बरं, काय थोडा माल चांगला आहे, काय थोडा माल खराब आहे, त्याच्यामुळं आवक भरपूर आहे. आवक जास्त असल्यामुळं प्रत्येकाकडे फुलं असल्यामुळं कोण कोण 10 रुपये भाव लावते तर कोण 20 रुपये भाव लावते. एकाचा माल चांगला आहे, एकाचा माल खराब आहे. पण जी खराब माल आला त्याच्यामुळे चांगल्या मालासुद्धा दर पडलेले आहे सध्या.
तर मागच्या वर्षीच्या हिशोबानं ह्या वर्षी दरात किती घट झाली?
जवळजवळ सर 50% घट झालेली आहे.
5% घट झाली.
आणि यावर्षी खर्च तर इतका झाला ना, पावसामुळं शेतकऱ्यांचं नुकसान, अतिवृष्टी झाल्यामुळं रोगराई पण भरपूर आहे. फुलांवर एवढे रोग आले होते की अक्षरशः फवारणीचा खर्च तर एवढा झाला की वर्षापेक्षा दुप्पट खर्च झाला आहे. आणि जे येणारं उत्पन्न नफा जे आहे ते 50%वर आलेलं आहे. त्यामुळं शेतकरी ह्या वर्षी नक्कीच संकटातच आहे. एकतर निसर्गराजाची तशी, आणि नंतर मार्केट सध्या कमी झालेलं ना आवक वाढल्यामुळे मार्केटमध्ये. आणि आज तर सध्या ग्राहकाची गर्दी थोडी कमीच आहे, तर उद्यापासून बघू अजून काय होते, कमी जास्त काय होईल ते होईल आता शेवटी.
आता ऑनलाईन खरेदी किंवा लोकांचं प्रमाण त्याकडे खूप वाढलं आहे, त्यामुळे तुम्हाला याच्यावरती काय परिणाम पडला असं वाटत आहे का?
नाही, ऑनलाईनचा आणि या फुलांचा काय त्याच्यावर परिणाम पडणार नाही, कारण हे शेतकरीचं आणतं ते ऑनलाईनला नाही भेटत. हे हे प्रोडक्ट असं आहे की हे टिकाऊ नाही ना, त्याच्यामुळे ऑनलाईन विक्री ह्याची होऊ शकत नाही. जे काय ते आपण मार्केटमध्ये आणलं, जे आवक आहे त्याच्यावर भाव ठरणार आहे याची, किंवा गिरायकाचा प्रतिसाद कसा त्याच्यावर भाव.
नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार. यशवंत मोरे.
कसं भेटली फुलं?
हे 100 रुपये किलो.
कसं काय मार्केट काय घसरलं मागच्या वर्षीपेक्षा काय वाढले?
घसरले.
म्हणजे दिवाळी स्वस्त आहे यावर्षी आज.
हां, दिवाळी स्वस्त आहे.
बरं, मागच्या वर्षी काय होतं मार्केट फुलाचं?
मार्केट मागच्या वेळेची जास्त होतं, 100च्या पुढं म्हणजे असं किलो भेटायची, आता 100 रुपयाला झाली आहे.
यावर्षी धन्यवाद.